श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की बाळूमामांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, बाळूमामांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणते नियम पाळले पाहिजेत, म्हणजेच बाळूमामा आपल्यावर प्रसन्न होतील. चला तर मग बाळूमामांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही याचे संकेत आपल्याला काय मिळतात? तर भक्तांनो, सर्वात प्रथम आपण माहिती घेऊ की बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला कोणते नियम पाळले पाहिजेत. नंबर 1, आपण कुठलंही काम करत असताना त्या कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा लबाडी करू नका. नंबर 2, कुणाबद्दलही वाईट बोलू नका, कुणाचीही निंदा करू नका. नंबर 3, कुणी चांगलं काम करत असेल तर त्याला उलट खेचण्याचा प्रयत्न करू नका. कोण चांगलं काम करत असेल, जर तुमच्याकडून त्याला काही मदत होत असेल, जर तुम्हाला ते शक्य होत असेल तर त्याला अवश्य मदत करा. नेहमी डोक्यामध्ये सकारात्मक विचार करा. जेव्हा तुम्ही बाळूमामांना प्रार्थना करता तेव्हा त्यावेळी स्वतःसाठी मामांकडे काहीच मागू नका. फक्त मामांना एवढीच प्रार्थना करा की देवा, अगोदर सर्वांना सुखी ठेव, सर्वांचं चांगलं कर आणि मग शेवटी माझं चांगलं कर. हीच बाळूमामा चरणी प्रार्थना करा. नंबर 4, कधीही आणि कसलीही वेळ आली तरीही खोटं बोलू नका, चोरी करू नका. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ते बाळूमामांना मुळीच आवडत नाही. वाईट मार्गाने जाऊ नका, म्हणजेच कुठलेही वाईट व्यसन करू नका, वाईट गोष्टीच्या नादी लागू नका. मुक्या प्राण्यांना जीव लावा, तहानलेला भुकेला यांना अन्न पाणी द्या, यातच खरं पुण्य आहे. भक्तांनो, बाळूमामांना प्रसन्न करून घेण्यासाठी हे नियम पाळलेच पाहिजे, याशिवाय पर्याय नाही. भक्तांनो, आता आपण माहिती घेऊ की बाळूमामांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं आणि याचे संकेत आपल्याला काय मिळतात. भक्तांनो, तुम्ही तुमच्या हातामध्ये घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश येणं, ज्या गोष्टीची तुम्ही कल्पना केली नव्हती ती गोष्ट त्या गोष्टीचे योग जुळून येणं, घरामध्ये अन्न पाण्यात बरकत जाणं, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणं, घरातील कुटुंबामध्ये एकरूपता राहणं, एखादी इच्छा तुमच्या मनात असेल तर ती इच्छा त्वरित पूर्ण होणं, जर एखाद्या कामाचे नियोजन तुम्ही तुमच्या मनामध्ये केले असेल तर त्या कामाचे योग जुळून येणं, म्हणजेच सर्व काही तुमच्या मनासारखं होत असेल तर याचा तुम्हाला असा संकेत मिळतो की बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तर भक्तांनो, बाळूमामांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणते नियम पाळले पाहिजेत हे तुम्हाला समजले असेल आणि बाळूमामांचा आशीर्वाद आपल्यावर आहे की नाही हे कसं ओळखायचं आणि याचे संकेत काय असतात हे सुद्धा तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामाच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तर भक्तांनो, आपण बाळूमामांचे महती व्हिडिओ बनवत आहोत, त्यासाठी आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि बाळूमामांच्या या कार्यामध्ये तुमचाही सहभाग अवश्य नोंदवा. तुमची कसलीही इच्छा पूर्ण होईल. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.